श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आपण सगळे आयुष्य नावाच्या एका प्रवासावर निघालेलो आहोत. कधीतरी हा प्रवास खूप सुखाचा असतो, तर कधीकधी अतिशय दुःखदायी होतो. या प्रवासामध्ये आपल्याला मित्रपरिवार साथ देतात, तर कधी ते आपल्याला एकटंसुद्धा पाडतात. पण या प्रवासामध्ये एक सोबती असा आहे जो कधीही कुठल्याही परिस्थितीत आपल्याला सोडून जात नाही. ते म्हणजेच कोण? ते म्हणजेच परब्रह्म ब्रह्मांड नायक आपले श्री स्वामी समर्थ महाराज. आता बघा, आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आपले खरे मित्र आणि खरे सोबती कसे आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, आज मी तुम्हाला ना स्वामी महाराज आपले खरे सोबती कसे आहेत ते सांगणार आहे. ते सांगताना मी तुम्हाला काही कथाही सांगणार आहे आणि काही भक्तांचे अनुभवसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला माहिती पडेल की स्वामी हे खरेच तुमच्या आयुष्यातील खरे सोबती आहे. तर बघा, एकदा ना एक भक्त होता. त्याची ना आयुष्यामध्ये खूप स्वप्न होती. मी हे करणार, मी ते करणार, खूप मोठं होणार. पण काय झालं, त्याच्या नशिबाने त्याची साथच दिली नाही. परिस्थिती उलटच निघाली. त्याची नोकरी गेली, घरच्यांचाही त्याच्यावर विश्वास राहिला नाही आणि त्याच्या जवळचे जे काही मित्र होते, जिवलग मित्र, त्याच्या जवळचे नातेवाईक, ते त्याच्यावर हसू लागले. मग तो भक्त ना अगदी मनाने खूप खचून गेला होता. त्याला सुचतच नव्हतं की काय करावं. त्याला वाटलं की आता माझ्या आयुष्यात कोणीच नाही आहे, कोणीच माझी साथ देत नाही आहे. तेव्हाच अगदी त्याच वेळेला त्याच्या कानावर ना एक आवाज पडला, ओम श्री स्वामी समर्थ. आणि नंतर काय केलं त्याने, ह्या नामाचा जप करण्यास सुरुवात केली. रोज थोडा थोडा हळूहळू त्याला जाणवलं, जरी कोणी नसले तरी माझे स्वामी, माझे महाराज माझ्यासोबत आहे. आणि त्याच्या आयुष्यामध्ये जी काही कमी होती ना ती सगळी भरून निघाली. आणि नंतर तो खुश होऊन झाला. जे नातेवाईक त्याला सोडून गेले होते ते परत आले, त्याची नोकरी त्याला परत मिळाली. आपण म्हणतो बघा, मैत्रीण ही आयुष्यभर टिकली पाहिजे. पण खऱ्या आयुष्यात काय होतं, आपल्याला दिसतं की माणसांची ज्या व्यक्ती आहे किंवा नातेवाईक आहेत त्यांची मैत्री, त्यांची साथ ही वेळेनुसार बदलत असते. पण आपल्या स्वामी महाराजांची मैत्री, त्यांची सोबत ही आपल्या नेहमी कायम टिकत असते. तुम्ही जरी चुकलात ना किंवा रडलात किंवा रागवलात, स्वामींनी कधीच तुमच्यावर हा पाठ फिरवली नाही असं तुम्हाला जाणवणार. ते नेहमी आईसारखे, पित्यासारखे आणि मित्राप्रमाणे तुमच्या शेजारी उभे असतात. हीच आहे आपल्या स्वामी महाराजांची खरी सोबत आणि तेच आहे आपली खरी सोबती. बघा, मी तुम्हाला ना एक कथा सांगते. एकदा काय होतं, एका भक्तावर मोठं संकट येतं. त्याच्यावर न कर्जाचं ओझं येतं, आजारपण येतं, लोक त्याची निंदा करायला लागतात. सगळं एकत्र येऊन न त्याला असं वाटतं की आता त्याचं जीवन संपलं.
त्याच्या आयुष्यामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे. आणि तेव्हाच तो काय करतो, स्वामी महाराजांना हाक मारतो. स्वामी महाराजांना आर्ततेने हाक मारून तो म्हणतो, स्वामी प्लीज मला सोडू नका, तुम्हीच माझे खरे सोबती आहात. माझ्या ह्या संकट काळात मला तुमची साथ हवी आहे. हे जे काही होत आहे मला माहिती आहे, हे तात्पुरतं आहे आणि याच्यातून काही ना काही मार्ग निघणार आहे आणि काहीतरी चांगलं होणारच आहे, म्हणूनच ह्या गोष्टी माझ्यासोबत होत आहेत, तर मला तुमची साथ हवी आहे. आणि असं म्हणून तो स्वामी महाराजांना आर्ततेने हाक मारतो आणि स्वामी महाराज त्याचे ऐकतात सुद्धा. हळूहळू ना त्याच्या आयुष्यात बदल होऊ लागतो. त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्यावर जे कर्ज होतं तो फेडण्याचा सुद्धा मार्ग त्याला सापडतो. त्याच्यावर जो आजार आला होता, आजारपण आलेलं, ते सुद्धा बरं होऊन जातं. आणि ज्या लोकांनी त्याला दूर केलं होतं ना, ते सुद्धा परत त्याच्याजवळ यायला लागतात. म्हणूनच मग शेवटी तो म्हणतो, सगळ्यांनी माझी साथ सोडली पण माझे स्वामी तेच माझे खरे मित्र आहेत, त्यांनी कधीच माझी साथ सोडली नाही. ते आयुष्याच्या प्रत्येक संकटात, प्रत्येक वाईट वाटेवर ते माझ्यासोबत उभे होते आणि त्यांनीच मला चांगली वाट दाखवली. आजच्या काळात ना खूप लोक म्हणतात, मी एकटा आहे, कोणीच माझं ऐकून घेत नाही, कोणीच माझं काही ऐकत नाही, माझे मुलं माझं ऐकत नाही किंवा नवऱ्याला वाटतं बायको ऐकत नाही, आई बाबा ऐकत नाही, असं कधीतरी वाटतं कोणाला. एक आयुष्याच्या एका वाटेवर एकदा आपला एक क्षण असा येतो की आपल्याला खरंच असं वाटतं की कोणीच आपलं ऐकत नाही आणि आपलं कोणीच नाही, आपण एकटेच आहोत. पण खरं सांगायचं ना तर आपण कधीच एकटे नसतो मित्रांनो. तुम्ही जर का तुमचे शांत डोळे मिटून बघितलं आणि स्वामी महाराजांचं नाव घेतलं ना, तर स्वामी तुमच्याशी बोलतील आणि स्वामी महाराज हे तुमच्याशी संवादसुद्धा साधतील. तुम्ही जे काही तुम्ही त्यांच्याशी बोलत आहात, तुम्ही त्यांना प्रश्न विचारत आहात, ते तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देतात, ते तुम्हाला आधार देतात. बघा, एकदा ना एक भक्त काय सांगतो की मी इतका एकटं होतो की मला बोलायलाच कुणी नव्हतं, पण मी जेव्हा स्वामी महाराजांशी संवाद साधायला सुरू केला ना, तेव्हा मला कळालं की स्वामी महाराज हे खरंच त्यांच्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि कधीच ते कुणाला एकटं सोडत नाही आणि त्यांनी मलाही कधी एकटं सोडलं नाही. म्हणूनच माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या संकटकाळामध्ये जे माझे सोबती होते ते म्हणजे माझे स्वामी. आणि बघा, एकदा दुसऱ्या भक्ताला ना स्वामींनी विचारलं, एका भक्तांनी स्वामींना विचारलं, माझ्या आयुष्यामध्ये इतकं दुःख का आहे? तेव्हा त्याला जाणवलं की स्वामी दुःख देत नाहीत, पण दुःखातून मार्ग काढायची शक्ती देतात.
ते आपल्याला शिकवतात जीवनातले धडे. स्वामींची सोबत म्हणजे काय मित्रांनो, फक्त हसणं, आनंद, नेहमी आनंदी राहणं, आयुष्यात दुःखे नसणं ही म्हणजे स्वामींची सोबत नाही. तर तुमच्या संकट काळातही तुम्हाला त्या संकटाला, त्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी जी शक्ती लागेल, जे पाठबळ लागेल, जे धैर्य आहे ते म्हणजे स्वामी. हीच स्वामी महाराजांसोबत आपली खरी मैत्री आहे, जी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, अडचणीमध्ये, कठीण काळामध्ये आपल्याला स्वामींची सोबत लाभणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्हाला कळलं असेल, खरी सोबत म्हणजे हसताना जवळ असणं नाही, तर खरी सोबत म्हणजे रडताना तुमच्या डोक्यावर हात ठेवणं. आणि ही सोबत फक्त आपल्याला आपले परब्रह्म ब्रह्मांड नायक माझे श्री स्वामी समर्थ महाराजच देतात. आपण पापात पडलो ना आणि चुकलो ना तरी ते म्हणतात की भिवू नकोस, तुझ्या मागे मी आहे. हे वाक्य आपल्याला ना आयुष्यभरासाठी पुरे आहे. हे वाक्य आपल्याला एवढं धीर देऊन जातो की ते फक्त एका स्वामी भक्तालाच कळेल. तर आजपासून आपण ही भावना मनात पक्की करूया की माझ्या आयुष्यामध्ये जे माझे खरे सोबती आहे ते म्हणजे माझे स्वामी. मी कधीही एकटा नाही. जगातील सर्व नाती तुटली तरी चालेल, पण जे एक नातं आहे जे कधीच तुटणार नाही ते म्हणजे माझं आणि माझे स्वामी महाराजांचं. म्हणूनच म्हणतात ना, सर्व गेले तरी, सर्व सोडून गेले तरी चिंता नको, कारण स्वामी समर्थ महाराज हे नेहमी आपल्याबरोबर आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ संबंधित जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारू शकता. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.